असा घटना या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेतरी गारबोट लावतात का असं वाटत नाही का तुम्हाला काल प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारलात का सकाळी संस्कृती सगळी धडपड करायची आम्ही प्रयत्न करतो ना आम्ही काय पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली ना ज्यांनी सुरुवात केली त्यांना तुम्ही संस्कृतीचा प्रश्न काल विचारलात का काल जेव्हा ते म्हणाले की नाही नाही ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी तुम्ही उमेद ऐकून परत आलात त्यांना प्रतिप्रश्न का नाही केला प्रश्न फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला करायचा असं काही नाही संजय राऊतांना प्रतिप्रश्न करू शकता एकदा विचारा ही त्यांची संस्कृती आहे का त्यांनी पण किरीट सोमयाच्या गाडीवर हल्ला केलेला ते के त्या नवनीकरणावर तेव्हा त्यांच्या घरावर हल्ला केलेला त्यावेळेला त्यांना संस्कृती बद्दल प्रश्न कोणी विचारत नाही प्रश्नाची उत्तर बघता आम्ही त्याची का संस्कृतीच्या आम्ही तर पाळतोच संस्कृती पण आम्ही संस्कृती पाळतो याचा अर्थ कोणी उठ्यावा आणि आमच्या सर्वोच्च नेत्यावर हल्ला करायचा आम्ही नाही संस्कृती पाळण्याचा अर्थ हाही नाही आम्हाला पण बाळासाहेबांची संस्कृती आहे कर। तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही पण महाराष्ट्र सैनिक आहोत तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत आमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत तुम्ही आरे केलात तर आम्ही कार्य करणार तुम्ही नीट राहिलात आम्ही नीट राहू मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या गोष्टीला समर्थन दिलेलं आहे ऍक्शनला रिॲक्शन अशा पद्धती मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं काय प्रकार घडला तो आणि तो कोणालाच आवडलेला नाहीये आज असं आहे की आपण पण खात्याच्या घरात राहतो आपण पण दौऱ्यावर जातो आपणही लोकांच्या सभा घेतो त्यामुळे जर असं प्रत्येकाने ठरवलं तर काय होईल महाराष्ट्रात परिस्थिती आले की दोन्ही भाऊ एकत्र येणार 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 अशी चर्चा होते आणि मात्र दुसरीकडे आता जी घटना घडलेली आहे यावरनं कुठेतरी खडा पडू शकतो नाही नाही मागच्या इलेक्शनला ती चर्चा होती कुठली चर्चा ही कुठल्या चर्चा असते आमच्यामध्ये कधीच चर्चा नसते माधुश्री बाहेर काही मुस्लिम संघटना त्यांच्या ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नारळ फेकले नारळ कोणाला लागला ला असता तर जखमा झाले आपण जेव्हा पहिले एखादी गोष्ट सुरुवात करतो तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून करायची असते आपण विचार करायचा नाही आणि दुसऱ्यांनी काय केलं की त्याच्यावर मग दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं हे बंद झालं पाहिजे असं म्हणतात की जे ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी लपून प्रतिक्रिया का दिली त्यांनी स्वतः तिथे हजर का नव्हते असं राजन विचारे म्हटले ते अविनाश जाधव यांना अविनाश जाधव तिथे नव्हते असं ते स्वतःहून म्हणतायत लपून प्रतिक्रिया का दिली हिमत होती का समोर का नाही आले असं ते म्हणतात राजन विचारे होता का बीडला मग बीडला उद्धव ठाकरे का नव्हते स्वतः गाडीचा ताप अडवायला होते ते आदित्य ठाकरे का नव्हते काय प्रश्न विचारायचा याच आपण पण तारतम्य ठेवलं पाहिजे सर ची विनंती आहे माझी तुमच्या सर्व मनसैनिकांना ही घटना घडल्यानंतर राज ठाकरे व्हिडिओ कॉल करून सर्व महाराष्ट्र सैनिकांचं मनापासून अभिनंदन आम्ही त्या संजय राऊत सारखे पळपुटे नाही जे आमच्या लोकांनी केलं ते आमच्याच लोकांनी केलं दुसऱ्यांवर घालायची आम्हाला गरज नाही ओके धन्यवाद गरजा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा